पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून एका युवकावर कोयत्याने हल्ला करून त्यास मारहाण करण्यात आल्याची घटना SANGLI तील उर्मिला नगर परिसरात घडली आणि या हल्ल्यात आफ्रिद सिकंदर आनंदपुरे, वय वर्ष 20, राहणार आलिशान कॉलनी, कुपवाड, SANGLI हा गंभीर जखमी झालेला आहे. या प्रकरणी अमन ख्वाजा मोकाशी, फातिमा ख्वाजा मोकाशी, दोघे राहणार उर्मिलानगर, बावडेकर कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे, SANGLI आणि शहीद इरफान खान, राहणार मंगळवार बाजार, नेहरू नगर, SANGLI या तिघांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी आफ्रिद आनंदपुरे हा बुधवार दिनांक 25 रोजी रात्री 9 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास जगदाळे प्लॉट परिसरात असलेल्या रामजानकी मंदिराच्या पाठीमागे असलेल्या रस्त्यावरून निघाला होता. त्यावेळी संशयित अमन मोकाशी आणि शाहिद खान हे दोघे तेथे दुचाकीवरून आले. त्यांनी आफ्रिद यास अडवले. संशयित अमन यांनी आफ्रिद यास तू आणि इखलास मुलानी यांनी माझ्या विरोधात तक्रार का दिली? माझी येथे दहशत असून मी येथील दादा आहे हे तुला माहीत नाही का, अशी विचारणा केली. तसेच उद्या प्रांत अधिकाऱ्यांकडे तडीपारी खटल्याची तारीख आहे, त्यामुळे उद्या तक्रार मागे घे अशी दमदाटी आफ्रिदी यास केली. यावेळी त्यांच्यात वादावादी झाली असता संशयित अमन यांनी कोयत्याने आफ्रिद याच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यावर 2 वार केले. शाहिद याने त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर दोघांनी त्यांच्या दुचाकीवर आफ्रिद यास जबरदस्तीने बसवले. उर्मिलानगर परिसरातील बावडेकर कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे बाजूस आणले. तसेच संशयित फातिमा हिने अमन विरोधात दिलेली तक्रार मागे घे, अन्यथा तुम्ही जसे केले तसे निस्तारा असं म्हणून अन्य दोघा संशयितांना चिथावणी दिले. संशयित दोघांनी पुन्हा आफ्रिदी यास मारहाण करून त्याच्याकडील 2000 रुपये हिसकावून घेतले. तसेच तक्रार मागे न घेतल्यास तुला आणि इखलास मुलानी यास जीवे मारण्याची धमकी दिली. फिर्यादीत नमूद केलं आहे. संशयित तिघांवर संजयनगर पोलीस ठाण्यात यापूर्वी विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.